म्हणून सगळा भार माझ्या खांद्यावर घेतला माझ्या बहिणीचा. बाकी मला काय माहित नाही पुढे काय कसं आहे, पण हो, ही महायुती आहे, अभेद आहे, अखंड आहे. या महायुतीमध्ये आपल्या मान्यवर नेत्याचा फोटो असावा नसावा इतक्या क्षुल्लक करण्यासाठी ही महायुती नाही आहे. अरे ज्याच्या आजही व्यक्ती आपल्या मनात आहे, आपल्या क्षणाक्षणात आहे, आपल्या प्रत्येक रणात आहेत. रण म्हणजे लढाई, लढाईच आहे. ते स्वर्गीय मुंडे साहेब, त्यांचा फोटो असला नसला, योगेश भैयाचा फोटो असला ना, माझा नसता तरी चालला असतो, फरक नाही. प्रतिष्ठा ती नाही आहे, प्रतिष्ठा ही आहे. फोटो असेल नसेल, पण स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्मरण येणाऱ्या 50-100 वर्षात सुद्धा त्यांनी केलेलं काम पुढे टिकत राहील, ही जबाबदारी आहे. ते काम उभं करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. हे आम्ही करतो आहे अनेक मान्यवरांचं. म्हणून माझी जास्त वेळ बोलण्याची आज अपेक्षा नाही. फक्त इथं आलात, इथून जाताना एक निश्चय करा, भलेही गावात आपण ग्रामपंचायती एकमेकाच्या विरोधात लढलो असो, भलेही आपण सेवा सोसायटीची निवडणूक एकमेकाच्या विरोधात लढलो असो, पण येणाऱ्या निवडणुका ह्या गावाच्या नाही, त्या ग्रामपंचायतीच्या नाहीत, जिल्हा परिषद नगरपालिका आता एवढ्यात तर नाहीतच, म्हणून काळजी करू नका ना. पुन्हा आपलं बघू पुढचं कसं काय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.